डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या सर्व बांधवांना शुभेच्छा देते. सन्माननीय माझे बंधू आणि भगिनी, सर, आम्ही दरवर्षी जयंती खूप छान पद्धतीने साजरी करतो, परंतु छोट्या छोट्या कारणामुळं ह्या जयंतीला गालबोट लागलं जातं. आता सगळ्यांनी सांगितलं की मागच्या दोन वर्षाखाली आम्हाला हिरवा झेंडा तेवढाच प्रिय आहे, भगवा तेवढाच प्रिय आणि निळा तेवढाच प्रिय आहे. पण जेव्हा आपण एकत्रित येतो तेव्हा काही समाजकंटक तिथं येऊन त्या झेंड्याचा वाद सुरू करतात, पण तिथं मोठ्या संख्येने माझ्या माता भगिनी असतात, त्याच्यामुळं त्या वादामुळं त्यांना दुखापत नाही होऊ म्हणून ह्या गोष्टीवर तुम्ही आवर्जून लक्ष दिलं पाहिजे. आणि वाढतं जालना शहरामध्ये जे बटन गोळीचं प्रमाण आहे त्याच्यावर आपण कुठेतरी बंदी घातली पाहिजे. आणि जे कठडे आहेत फुलाचे, ते खरं म्हणलं तर आम्ही चार वर्षापासून तुम्हाला मागणी करतो की त्या कठड्याला कुठेतरी तुम्ही भिंत घातली पाहिजे, की कारण की कोणाच्या तरी पोटामध्ये घोडी पडलेली असते आणि डीजेच्या नादात ते नाचत असतो आणि त्याच्याहून खाली पडण्याची खूप शक्यता असते. आणि अंबड चौफुली ते सावनी शाळेपर्यंत आणखीन रस्ता बांधलेला नाही आहे, कृपया तिथली दुरुस्ती थोडी झाली तर खूप चांगलं होईल. आणि तिथं रस्ता झाल्यामुळं काही पोल समोर आलेले आहेत, त्याची काहीतरी दक्षता घेतली पाहिजे, नाही तर गाड्यांना यायला खूप त्रास होईल. आणि जो मम्मा देवी रस्त्याचा लोखंडी पूल आहे तिथले दोन्ही रस्ते चालू झालेले आहेत, जो येणारा रस्ता आहे आणि जाणारा रस्ता आहे ते दोन्ही चालू झाले पाहिजे. जर तुम्ही तिथं ट्रॅफिक पोलीस जर उभा केली यंत्रणा तर ट्रॅफिक जास्त जाम होणार नाही. तेवढंच बोलते आणि थांबते.
जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. मी सगळ्यांना एक इच्छितो की बाबा जेवढे आपले बांधव आहेत, जयंतीत एकदम मोठ्या प्रमाणात तर सगळे येतात, पण दारू कडक कोणीही पिऊन खाऊन म्हणजे तसं जयंतीला नाही यायला पाहिजे. आणि सगळ्यांनी एकदम मोठ्या प्रमाणाने जयंतीला यायला पाहिजे. आणि चांगली उत्सव समिती आणि अध्यक्ष खूप चांगले झाले आणि उपाध्यक्ष चांगले झालेले, त्यांचा सत्कार करा आणि टाळ्या वाजून थोडासा.
की दरवर्षी निरोल कमिटी खूप थाटामाटात येते आणि शांततेत बैठक घेते. पण काय झालं की ह्या दोन वर्षापासून बटन गोळ्याचा जास्त प्रभाव झालेला आहे मुलांमध्ये. आणि जर तुम्ही अन्न औषध प्रशासनाला जर सूचना केल्या असत्या तर एक तर मीटिंग थोडी लेट झाली, कारण की आपल्याला मीटिंग जर अगोदर झाली असती तर आपल्याला सूचना करता आल्या असत्या. पण आता काय सूचना करून बी आता एका दिवसात अंमलबजावणी झाली पाहिजे. पण बटन गोळ्याचा जर तुम्ही बंदोबस्त नसेल केला तर मुलांमध्ये खूप मोठा असं चालू आहे, उद्रेक चालू आहे की जे गोळ्या खाऊन नशेमध्ये त्यांना तुमचं समजत नाही. आणि एवढे शस्त्र आहे सगळ्यांकडं की सगळ्यात पहिलं सगळ्यांचे शस्त्र कुणी जप्त करत नाही. आता काही फेसबुक इंस्टाग्रामला सुद्धा शस्त्र घेऊन टाकलेले, पण त्यांच्यावर कारवाई करतो आणि माझं मत आहे की तुम्ही एकशे दहाची जर कारवाई केली असती अगोदर सगळ्यांवर पाबंद केली असती तर मिरवणुकीला गालबोट लागायचं काम नाही. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की जो उड्डाणपूल आहे त्या उड्डाणपुलामध्ये एक कटघरा तुटलेला आहे, तो आम्ही वारंवार हर मीटिंगमध्ये आपल्याला सूचना करतो की तो कटघरा दुरुस्त करा म्हणून. ना नगरपालिका करते ना एम सी करते त्याला. तिथून फार मोठ्या प्रमाणात आमच्या मिरवणुकी तिकडून येतात नितमस्ती भागातून. त्या उड्डाणपुलावरचा कटघरा तेवढा दुरुस्त करण्यात यावा, एवढंच म्हणणं.
त्यापैकी त्यांचे अनेक अनेक मुलांमधला एक गुण जरी आपण अंगीकृत केला आणि त्या दृष्टीने वाटचाल केली तर मला वाटतं आपल्या आयुष्याचं कल्याण निश्चितच होऊ शकेल. बाबासाहेबांनी जे अभ्यास करायचं आणि सातत्याने कष्ट कष्ट करायचं आणि सातत्याने वाचन करायचं जे आयुष्यभर व्रत स्वीकारले होते, जयंतीनिमित्त आदराने त्यांच्या आपण पुन्हा एकदा अभिवादन करतो. या आजच्या शांतता समितीच्या बैठकीसाठी उपस्थित आणि आपले मार्गदर्शक आपल्या जिल्ह्याचे सर्वपक्षीय नागरिक आयोजन समितीचे अध्यक्ष सचिन कांबळेजी आणि सचिव श्री सिद्धार्थ चव्हाणजी, त्याचबरोबर पदाधिकारी श्री कपिल खरात, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट रामानंद चव्हाणजी, इक्बाल पाशा साहेब, शहारामजी, मोहम्मद रजाभाई, सावळेजी, पारस नाईकजी, त्याचबरोबर सर्व जमलेले शहरातील नागरिक आणि खऱ्या अर्थानं.
आज अ, बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त शांतता कमिटीची बैठक घेतली होती. काय आव्हान?
उद्या बाबासाहेब बाबासाहेबांच्या जयंती आहे, त्यानिमित्त आपण शांतता कमिटीचा काय मीटिंग घेतलेली होती. आयोजकसुद्धा हजर होते आणि सर्वांकडून हा अपेक्षा आहे आणि हा आव्हान आहे की तुम्ही जे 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 येणारे सण त्योहार आहे त्यामध्ये पोलीसचं सहकार्य करा. अँटी Social जे एलिमेंट आहे त्यांच्यावर वचक झाली पाहिजे. त्यामुळे जे काही तुमची सूचना आहे इलिगल ॲक्टिव्हिटी ॲक्टिव्हिटीबद्दल किंवा काही असे अँटी Social एलिमेंट असा निवडणूकमध्ये अडथळा वगैरे क्रिएट करणं आहे, त्यांची लगेच सूचना तुम्ही पोलीसला द्या. पोलीसचं ट्रॅफिकचं नियोजनसुद्धा आहे याच्यामध्ये आणि आपली पूर्ण तयारी आहे येणाऱ्या सण त्योहारमध्ये की हा शांततेपूर्ण पार पडायचा आहे आणि जालना शहरमध्ये जे शांतता माहोल आहे तो तसाच झाले पाहिजे.
जयंती टायमिंग काय राहणार? जयंती टायमिंग?
टायमिंग ते जे निवडणूक वगैरेचा जे लोक काढते तो राहणार, पर शासनने बारा वाजेपर्यंतची परवानगी दिलेली आहे डी जेसाठी, तो राहणार तसं. धन्यवाद.